मोदीजीचा 75वा वाढदिवस आपण 15 दिवसासाठी साजरा करतो. आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी मला सांगितलं की 15 दिवस आपल्याला 5 लाख चष्मे द्यायचे आणि 50,000 ऑपरेशन करायचे. म्हणलं ठीक आहे, तुम्ही निमंत्रक, सगळं काम सुरू करा. मी का हो म्हटलं, कारण मला आपल्या पंतप्रधानांचा ओतप्रोत अभिमान आहे, त्यांच्यासाठी आपण केलं पाहिजे. आणि मग आम्ही काम सुरू केलं, पूर्ण सगळ्या महाराष्ट्रात काम सुरू केलं आणि आतापर्यंत जवळपास 5 लाख लोकांना चष्मे वितरित केले, म्हणजे करतोय आम्ही, आणि 51,000 लोकांचे मोफत ऑपरेशन करतो. असं का करतोय? कारण कसं आहे की हे ह्यांचे ऑपरेशन करून ह्यांना चष्मे देतोय म्हणजे काय, की हे खरं आहे राष्ट्रप्रथम, ज्यांना गरज आहे त्या लोकांना आपले पंतप्रधान महोदयांच्या वाढदिवसानिमित्त मदत करणे. कारण आपण असं नेहमी म्हणतो की फक्त सीमेचं संरक्षण हेच राष्ट्रप्रथम नाही, तर ज्यांना गरज आहे, जे गरीब आहेत, अशा लोकांना वेगळं करून त्यांना मदत करणे हेही राष्ट्रप्रथम आहे.